बाजारात सध्या भरपूर टोमॅटो येत आहेत आणि स्वस्तही झालेत. टोमॅटोचं आज आपण भरपूर दिवस टिकणारं, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता चटकदार असं लोणचं तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. एक चमचा मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे भाजल्यानंतर दोन चमचे मोहरी घालायची आहे. कढई गरम असल्यामुळं मोहरी लगेचच भाजते. हे बघा, मी आता गॅस बंद केला आहे तरीही मोहरी तडतडती आहे. आता हा मसाला थंड करून मग नंतर आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. आता टोमॅटो जर फ्रीजमध्ये असतील तर आधीच एक तासभर आधीच काढून ठेवा आणि या प्रकारचे टोमॅटो घ्या, म्हणजे लोणचं भरपूर दिवस छान राहील. मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेत आणि नंतर कापून घेतलेत. एक किलो टोमॅटो आहेत. आता कढईमध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आणि मी थोडीशी चिंच घेतली आहे, साधारण पन्नास ग्रॅम ही चिंच आहे, अर्धी वाटी चिंच. टोमॅटो आणि चिंच छान शिजवून घ्यायची आहे. आता त्यातच आपल्याला अडीच चमचे, या चमच्यानी मी मोठ्या चमच्यानी अडीच चमचे मीठ टाकलं आहे. आता मीठ थोडं जास्त झालं आहे, म्हणजे तुम्ही दोन चमचे मीठ टाकू शकता. आता मिठाला पाणी सुटतं आणि टोमॅटोलाही पाणी सुटतं. त्यातच आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचेत आणि चिंचही छान शिजेल, भिजवायची गरज नाही आहे त्याला वेगळी. एक पाच मिनटं झाकून ठेवलं आहे. पाच मिनटानंतर हे पहा, पाणी सुटले टोमॅटोला आणि चिंचही थोडीशी मऊ झाली आहे. आता याला परत झाकून ठेवूया. परत मी एक दहा मिनटानंतर चेक केलं. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला टोमॅटो आणि चिंच शिजून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून कढईला खालतून लागणार नाही. याला पंधरा मिनटं लागतात साधारण पूर्ण घट्टसर होण्यासाठी. तुम्ही मध्ये मध्ये चेक करत राहा, जसं बुडाला लागणार नाही कढईच्या. आता पहा, हे पूर्ण घट्ट झालेलं आहे आणि आता गॅस फास्ट करून आपल्याला पूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे. जे सा साईडला जे पाणी राहिलं आहे टोमॅटोला सुटलेलं ते आता पूर्ण पाणी आटलेलं आहे. याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपण तडका तयार करून घेऊया. हे आंध्रा स्टाईल लोणचं आपण बनवतो आहे, त्याच्यामुळं आपल्याला इकडे चणा डाळ वापरलेली आहे. एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. मी एक वाटी तेल घेतलं आहे. तेल आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, म्हणजे लोणचं भरपूर दिवस छान राहील. आता हे दोन्ही डाळी छान फ्राय करून घ्यायच्यात. त्याच्यानंतर मी त्यात लसूण टाकला आहे. आता हे लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक लसणाचा जो गड्डा असतो तो वापरला आहे आणि लाल मिरच्या.
ह्या आठ ते नऊ लाल मिरच्या आहेत, त्यातल्या पूर्ण बिया काढून घेतल्यात आणि त्याचे दोन तुकडे करून घेतलेत. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्यालाही थंड करून घ्यायचं आहे. तेलाला थंड करूनच वापरायचं आहे आपल्याला हे तेल. आता आपली फायनल स्टेज, जे मसाला आहे मोहरी आणि मेथी दाणे, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण कुठल्याही लोणच्याला मोहरी आणि मेथी दाणे वापरतो, हा त्यातलाच मसाला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि चिंचेचे जे मिश्रण आहे ते थंड करून घेतले आपण पूर्णपणे. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचे जे सालं किंवा चिंच तोंडात नाही येणार. त्यात आपल्याला अडीच चमचे मी लाल तिखट टाकलं आहे. हेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाका, म्हणजे रंग छान येईल, अगदी लाल भडक. आता हे पहा, काढून घेतले मी एका भांड्यामध्ये. त्यात दोन चमचे आपण तयार केलेले मोहरी आणि मेथी दाण्याचा मसाला आणि थंड करून घेतलेलं हे तेल, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे कुठल्याही स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, याला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. हे सहा महिने छान टिकतं जर पाण्याचा हात नाही लागला तर. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, मस्त चटकदार लोणचं तयार झालेलं आहे. भातासोबत, पोळीसोबत मस्त लागतं. Thank you.